हे बघितलं का सगळं त्याचं रान हिरव वगैरे आपल्याकडे काहीतरी राहिले का काय तुला सांगितलं कळत नव्हतं काय बोलायच पाणी राहत नाही सगळं हिरवगार केलं आमच्याकडे काहीतरी गुरामला खायला आम्हाला तुम्हाला वर गुरामला खायला होतं का होत का आम्ही वर केलं काय ते अरे वर पाणी जावल त्याला दहा मिनिट हिरव तू आम्हालाच शिकव शेती कशी करायची आता एक पान सोडलं तर पान टिकत सांग बरं तू

हा सगळं तुलाच घ्यायचं का वाटण्या करू वाटण्या म्हणजे हाय का पाणी जे बॉम्ब बॉम्ब मध्येच पाणी संपलं मग काय करायचं अख्खा उन्हा कसं काढणार बरं नाहीतरी आपली फळबागाची बागच आहे ना त्यांच्या पोटात दुखत आहे आपण आम्हाला अशी सवय नाही सवय नाही भाऊजी आम्हाला नाही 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 खपायला काय आपल्याला काय एवढं पण तुम्ही जर दोघांचा विचार केला असता झालंच नसतं ना तुला या आधीच काढायला पाहिजे होत तुझ्या हिरोगाला असं म्हणून आमच्या गुरवला खायला नाही अरे पण ते आता हिरवं काय तारणं बाहेर मोटर त्याला काय अरे आता काय पाडू का दुसरी पाडणं मग तुझं मग तू मी काय देऊ द्यायचं आम्ही अरे मग मी काय करू मग माझ्याकडे काय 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 पैसे अरे सहा महिन्यापासून तुला गाळ हायसा मायक येऊन काढू तर तुला त्याच सुद्धा पैसे ना तुला हिरवा करा हाय सगळं हा माय काय गुरु ऐकू का मी आता आता हाय माझे वाटतेच मी पाणी आणतोय सगळं तू ऐकूनच नाही घ्यायचंय त्यांनी जर विचार केला असत त्यांनी असं केलंच नसतं ना अहो तुमचा विचार करू मग आम्ही उपाशी मारू काय आम्ही कुठं म्हणतो तुम्ही उपाशी अहो पण आम्ही कुठं म्हणतो दोघांचा विचार केला तर काय दोघं उपाशी मारतो तेवढंच म्हणताय तुमचं राणी रुय आमचं नाही मग काय करायचं आम्ही हे मला मला माहिती आहे तुम्ही तुमच्या पद्धतीनं खरं करणार तुमचंच खरं करणार ते बारकेत पण तुम्हाला अजून काही काळी अक्कल नाही आली फक्त फक्त उन्हाळा लागला ना उन्हाळा की तुम्हाला वाटतं विचार करावा आम्ही आमचं दोन वर्षापासून आमचं ठेपक आहे तुम्ही त्यात सगळं आणि पाणी सोडून त्याचं काय चोवीस तास तुमच्याकडे मोटर चालू असतं आम्ही काय म्हणतो का ऐक का हिरो वगैरे दिसते का mm. तुला काय लागलं म्हणून नाही ना आता ना ना तुला काय करणार नाहीये तू आम्हाला फोन लावा दे मामाला आम्हाला तुला बोलण्यात अर्थच नाही काही मग आम्हाला घेऊ दे बोलून उद्या विहिरीच पण बघून घ्या असं सामायिक असलं आपले कधी विचार करायचे दरवेळेस राडा येऊ मग काय तर माणूस म्हणते जाऊ द्या लहान तर डोक्यावर बसायला लागले कधी डोक्यावर बसत तुम्ही आम्हाला बोलते हॅलो कधी ऐकून घेतो तुम्ही कुठे मामा इकडे बरं आली खालच्या कोपऱ्याला ही मागच्या सारखी ती एरिया पासून कटकट कटकट बांधणं चालू रोज डोक्याला ताण आहे तुम्ही लवकर या इथं काय तुम्ही थांबा हा या लवकर नाहीतर वेळ तुम्ही बोलायला शिकलात बर का मोठ्याला बोल। हो कसं बोला तुला अजून त्याचं बिकडत नाहीये तू जास्त काय बोलू नको कसं बोलावते आम्ही काही चुकीचं बोललेलं नाही तर जे आहे ते सगळं रीतीने बोलतोय अरे काय बोलायची पद्धत असते राव बर मी काय मी आधी शांत होते गणेश तीन लगेच बडबड चालू केली तुम्हाला अरे काय रे तुमचं सारखं हेच भांडतय मामा मामा इकडे तुम्ही इकडे किती या मामा या तुम्हाला दिसतंय काय रानात काय आहे का आहे का, का? रानात काय दिसतंय तुम्हाला नाना रानात काय रे म्हणून भांडायचं काय तुमचं काय याचं हिरवं काय हो माझ्या गुरांना खायला नाही माझं हिरवं दिसतंय त्यामुळे त्यांना पोटात दुखत आहे दुसरं काहीच नाही मामा पोटात दुखायचं बाहेरचं एकूण आपलं जे पण ते आपल्या माणसांनी केलं माझी फळबाग हिरवी राहिली काय त्याचं म्हणणं फक्त एवढं की माझ्या राहणार काय नाही तुझं राहतेस का हिरवू ह्याच्यामुळे मामा पाणी सगळं वापरलं तर उन्हाळ्यात पाणी संपलं मग काय करायचं बरं आता आम्ही आप... पण आपण अरे पण तुम्ही दोघांनी समजून घ्यायचं आता ही पण भांडणं आमच्याकडे आणायची का मामा सगळं मी समजून घेऊ का केलंय आता त्यांनी केलेलं मोडायला लावतो काय त्याला मी नाही म्हण मोड गेलो यार दुसरी मग तर याकडले पैसे कर्ज मला फेडायला लावलं तू बी ला थोडं विचारून करायचं ना भावाला आता हे तरी त्याचं म्हणणं आता साऱ्याने पाणी सोडलं किती वेळ चाललं मोठा सांगा बरं ते म्हणतो हे ठेव गुरुला ठेवकर होत खायला नाही तुम्हाला एक सांगू दोघं भावान खरं तुम्ही ना थोडं डोकं वापरलं का तुमच्यात कधीच भांडणं लागायची नाही पण तुमचं होते काय माहितीये का तुम्ही आहे बायांच्या डोक्यावर त्याच्यामुळेच तुमचं पठण झाले आणि ह्या दोघींचा मला फोनवर आवाज येतात कोण बोलत होते तूच बोलत होते नामा तुम्ही बराबर बोललात ह्याला काय म्हणतं कळा ना ती वहिनी तिथे फुगून ह्याला त्यामुळे सगळे बांधणं होत्या तू जसं का ते शांत बसत बघा बरं आवाज कोणाची असतो कोण बोलते मामा आल्या अगं पण तुम्ही दोघांनी नवर फुगून नका ना ती काय फुग का फुगवायला हा जाते फुटून या दिवशी आणि तुम्ही बी इतके दिवस शेती करताय थोडं डोकं वापरायचं थो, थोडं काय माहितीये का आता तुझं म्हणणं काय गुरांडा खायला नाही तुझी फळ बाग आहे तुला जागवायची पेरूची बाग आहे तुझी हे बघा त्याच्या दोन बागांमध्ये ठिबक आहे ना ती बी भिजत ना रान अरे दे माका टोबून त्याचं पिरू बी भिजन तुझी माका बी येईन त्याच्या रानात कसं तेव्हा लावून दे मामा साध पाणी त्याच्यात माका टोबून देईन का नाही नाही तू हे विचारलंय का त्याला त्याला काय विचारायच तवा तू एवढं मा समजून घेतात का तवा अरे ना त्यात काय मी काय नाही म्हणतोय बघ तयार झालं देऊ झालं हे तुम्ही आल्यामुळं आम्ही म्हणलं असं म्हणा तू कोण आहे तसं नाही मामा मी भांडाला उठलच नाही भांडा हे दोघं उठल तर हे बघा भांडून काहीच निघणार नाही तुझं रानपडीक रान पडीक राहील त्याच रान राहील तुम्ही या काही विचाराने चलले ना त्याच बी रान भिजल तुझी बी मका होईल ना त्याच्यात पण का तो काय नाही म्हणतोय का नाही समोर नाही मी गेले हो म्हणायचं हा होच म्हणणार आम्हाला काय प्रॉब्लेम नाही बघ बर का सांग समजून आता हा सांग तू समजून मी कुठं काय म्हटले आणि ती मामा दोन वर्षापासून ते एरीतला काय त्यावर काढायला वाटत ह्या वर्षी आला दोघ जण मिळून काढतो नाही तर ती मामा मीच खाली उतरून काढतो आम्ही काढतो दोघ जण पण त्याला सांगा की किती म्हणायला ते सांगायला तुम्ही एका घरात मी कशाला पाहिजे मी काय पोस्टमॅन आहे का तुमच्या मध्ये पण मी सहा झाला मागायला लागलो त्याच्या या बघा काय असेल ना ते तुमचं तुम्ही घरात बसून मिटवीत जा प्रत्येक वेळी बाहेर नाही घरातलं धुणे घरातच काय तुम्ही दोघा न कळलं पाहिजे आता मग आयुष्यभर पुरणार नाही तुम्हाला कळण तुम्हाला आता हा त्यामुळे ना काय असन ना ते घरी बसून मिटवायचं चालतंय ना हा परत माझ्या कानावर आलं पाहिजे आणि काय असेल ना ते एकदाच विहिरीच काम करून घ्या आणि दोघं एक एक वोर घेऊन टाका कळते विहिरी बिर आता जुनी इरी झाली ती चालतंय ना चालेल आता एक काम कर या पहिले गुरांना खायला बी राहील आणि उन्हाळ्यात पाणी पाणी करत नाही बसायचे हाय त्या पाण्याचं नियोजन लावायचं जगात पाणी नसून तुम्हाला कुठून येणार आहे हा भाऊ भाऊ एक जीवानी राहारा सारखा आम्हाला बोलावता घे मग तेवढं डुबून चालतंय